जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, आज 24 नोव्हेंबर कॉम्रेड गोविंद पानसरे यांची जयंती. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1933 रोजी कोलार या गावात, तालुका राहता आणि जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी झाला. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर बहुजन महामानवांचा, महानायिकेंच्या विचारांचा प्रभाव पडला होता. तसेच गोर गरीब, शेतकरी, कष्टकरी, मजूर यांची जी दयनीय अवस्था आहे ती बदलली पाहिजे, त्यामुळे ते कम्युनिस्ट विचारांकडे वळले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो खरा इतिहास आहे तो खरा इतिहास शिवाजी कोण होता या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ते त्यांच्या या पुस्तकांना न्यायमूर्ती PB Sawant सरांची त्यांनी एक अभिप्राय दिला. त्यात ते लिहितात, प्रिय गोविंदराव, आपले शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचले. हे पुस्तक लिहून आपण पुरोगामी चळवळीवर व समाजावर फार मोठे उपकार केले आहेत. या पुस्तकाचा प्रसार सर्वत्र झाला पाहिजे. विशेषतः प्रतिगामांच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणांपर्यंत ते पुस्तक पोहोचले पाहिजे. हे आजचे अगत्याचे व महत्वाचे कार्य आहे. सर्व जातीयवादी संघटनांचे जे प्रमुख कार्यकर्ते व क्रियाशील कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत जरी हे पुस्तक पोहोचले तरी कार्यभाग संपेल साधेल. आपण याचा जरूर विचार करावा व योजना आखावी. आपले दुसरे पुस्तक अजून वाचायचे आहेत. अशा पद्धतीनं त्यांच्या या पुस्तकास न्यायमूर्ती PB Sawant यांनी एक अभिप्राय दिलेला आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त हिंदूंचे राजे नव्हते, तर ते शेतकरी, कष्टकरी, गोर गरीब जनतेचे, 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी हे स्वराज्य स्थापन केलं. अशा पद्धतीने त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून इतिहासाची मांडणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान, तोफखाना प्रमुख इब्राहिम खान, त्यांचा वकील काजी हैदर, अंगरक्षक सिद्धी इब्राहिम, मदारी मेहतर असे अनेक मुस्लिम मावळे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होते. तर अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी, औरंगजेबांसोबत मोठा सेनापती सरदार मिर्झा राजे जयसिंग, जसवंत सिंग यांसारखे अनेक हिंदू त्यांच्याकडे होते. त्याचबरोबर त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून त्यावेळेस बजाजी निंबाळकर यांना जबरदस्तीने धर्मांतर करून मुस्लिम केले होते. त्या काळामध्ये राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या स्वधर्मात घेऊन त्यांच्या मुलास महादाजीस त्यांची स्वतःची मुलगी दिली. तसेच नेताजी पालकर यांचे देखील जबरदस्तीने धर्मांतर झाले होते. त्यांना परत धर्मात घेतले आणि त्यांच्या पुतण्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली मुलगी दिली. म्हणजे खऱ्या अर्थानं समाजामध्ये जर सुधारणा करायची असेल तर ती उक्तीप्रमाणे कृती करावी लागेल आणि त्याची सुरुवात स्वतःपासून करावी लागेल. हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आहे, हा खरा इतिहास कॉम्रेड गोविंद पानसरे सरांनी या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तसेच या ठिकाणी ते आपण जे मनुवादी विचारांचे, सनातनवादी विचारांचे जे लोक आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदूंचे राजे अशा पद्धतीनं त्यांनी तो इतिहास आपल्या समोर आणलेला आहे. या पुस्तकात कॉम्रेड गोविंद पानसरे असं लिहितात, मुस्लिम धर्माविरुद्ध स्वतःची मते लोकमान्य करण्यासाठी जे कोणी शिवाजीचा वापर करत असतील किंवा करतील त्यांना वरील ऐतिहासिक बाबींचा जाब द्यावा लागेल. त्यांचा मुस्लिम धर्मद्वेष कुठे खपत असेल तर त्यांनी तो स्वतःच्या नावाने खपवावा. त्यांच्या मालावर शिवाजीचा शिक्का मारून खपवू नये, तो माल शिवाजीचा म्हणून खपवू नये. अशा पद्धतीनं जो खरा इतिहास आहे या पुस्तकात मांडलेला आहे. पुढे त्या पुस्तकात लिहितात, सामान्यांना शिवाजीने मोठे केले आणि मग या सामान्यांनी शिवाजीला मोठे केले आणि मग सर्वांनी मिळून खूप मोठे कार्य केले. चांगला विचार सामान्य लोक जेव्हा स्वीकारतात तेव्हा तो विचार हीच एक शक्ती होती आणि ती शक्ती सामान्याकडून असामान्य कार्य करून घेते. सामान्यांच्या सहकार्याखेरीज व सहभागाखेरीज इतिहासातील असामान्य कार्य घडत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील मावळ्यांना व मुस्लिम मावळ्यांना सोबत घेऊन एक शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आदर्श राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. हा जो खरा इतिहास, या इतिहासाची पेरणी कॉम्रेड गोविंद पानसरे सरांनी शिवाजी कोण होता या पुस्तकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभरात केली. त्यामुळेच सनातनवाद्यांनी 16 फेब्रुवारी 2015 रोजी त्यांची सकाळी वॉकिंग करत असते वेळेस दोन मारेकऱ्यांनी गोळ्या घालून हत्या केली. त्यांचं निधन 20 फेब्रुवारी झालेलं आहे. तर हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आहे, आजच्या शिव, शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ आणि जे बहुजन महामानव आहेत यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपल्या सर्व कार्यकर्त्यांना कॉम्रेड गोविंद पानसरे सरांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे आणि खरा इतिहास आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, संपूर्ण जगात त्या विचारांची पेरणी करायची आहे. एवढेच या ठिकाणी मी कॉम्रेड गोविंद पानसरे सरांच्या जयंतीनिमित्त बोलतो. धन्यवाद.